पत्नीच्या त्रासातून कंटाळण्यासाठी, मुक्तता होण्यासाठी आपण कौटुंबिक न्यायालयात जातो, दिवाणी न्यायालयात जातो, फारकतीचा अर्ज करतो आणि आपण म्हणतो हिला तिचं काय असेल ते चोळी बांगडी देऊन हिला मोकळं करावं. पण आता इतकं सहज सोपं नाही राहिलं. मी सांगतो, मागच्या आठवड्यामध्ये मी राहत्याच्या एका कोर्टात गेलो होतो. असंच प्रकरण होतं नवरा बायकोचं. नवरा एअर इंडियात कामाला होता आणि फारकती संदर्भात न्यायाधीशाने दोघांना बसवलं, समजुतीचा प्रयत्न केला. तिने किती रक्कम मागावी? धक्का बसेल ना तुम्हाला? पाच कोटी. पाच कोटी. जो नवरा पन्नास लाख द्यायला तयार नाही आहे, तिला पाच कोटी रक्कम मागितली. पक्षकारांना तर सोडा, न्यायाधीशाला या प्रकरणाचा धक्का बसला. एक लक्षात ठेवा, बायका फारकती पोटी किती रक्कम मागतात असा विचारच करू नका. अलीकडे काय झालं, त्यांना असं वाटतं की नवरा हे पैसा कमवण्याचं साधन आहे, फारकत द्या, पैसे कमवा, आलिशान जीवन जगा. आणि तिने तिची डिमांड्स काय होती, तिने चारशे अठ्ठ्याण्णव ओ प्रमाणे केस केली होती. त्याच्यात तिने छळ केला होता. कोणत्या कारणावरून छळ केला होता? दहा लाख रुपये यांनी मला बँगलोरमध्ये फ्लॅटसाठी घेऊन द्यावे अशी मागणी केली आणि ते दिले नाही म्हणून माझा छळ केला. दोघांना एक प्रकरणामध्ये एक मुलगी पण झालेली होती. पण हे प्रकरण न्यायाधीशांपर्यंत गेलं आणि तिचा पाच कोटीचा आकडा ऐकून धक्का बसला. आणि याच वेळी मेहरबान न्यायाधीशाने त्या बंगलोरचं जे जजमेंट्स होतं नुकतंच आलेलं, त्याचा पण आधार घेतला होता. या बँगलोरच्या कोर्टाच्या निर्णयाची देशभर चर्चा आहे. काय होतं ह बँगलोरचा निर्णय? या महिलेने पतीपासून मेंटेनन्स मिळण्यासाठी अर्ज केला होता. जर मला एकदम फारकत द्यायची असेल तर मला एक रकमी देऊन टाकावे. आणि किती रुपये तिने मागितले? दरमहा सहा लाख रुपये. सहा लाख रुपये मला महिना देत असेल तरच मी याला फारकत देईल असं तिने न्यायालयाला सांगितलं. आणि सहा लाख रुपये कशाकरता मागितले? तिला शूज हवे, कपडे हवे, जेवण हवं, गाडी हवं, फिरायला हवं, या सगळ्याकरता सहा लाख रुपये महिना द्यावं. आणि तिने मागणी जी केली होती न्यायालयाकडे ही सहा लाखापेक्षा अधिक रकमेची केलेली होती. पण न्यायालयाने दोघांना बोलवलं आणि या सहा लाख रुपये तुला काही देता येणार नाही आहे आणि आता आम्ही काही तुला मेंटेनन्स देण्याऐवजी त्या जो मुलगा होता त्या मुलाला न्यायालयाने दरमहा मेंटेनन्स अन्नवस्त्राची रक्कम द्यायचा आदेश केला. तिनं रक्कम मागितली होती सहा लाख सोळा हजार दोनशे तीन आणि या प्रकरणामध्ये तिनं डिटेल्स सगळा खर्च कसा आहे तो दिला होता. हे जरी बंगलोरचं प्रकरण असेल तर माझ्याकडे एक प्रकरण असं आलं होतं आणि ते ऐकल्यावर मला तर धक्काच बसला. तिने रक्कम तिला वीस हजार रुपये दर महिना मेंटेनन्स झालेला आहे इथे नाशिकच्या प्रकरणामध्ये. आणि तिने जे खर्च मागितला होता ना, आता आमची एक गाडी आहे सँट्रो, ती तिच्याकडे आहे.
ती आमच्या फ्लॅटमध्ये राहते आहे, शिकलेली मुलगी आहे चांगली. आणि तिने कशासाठी मागितले म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटेल, तिला घराला ड्रायव्हर पाहिजे, तिला कामवाली पाहिजे, लिपस्टिकचा खर्चसुद्धा मागितला. सांगितलं ना, कपडे लत्ते तर मागितलेच मागितले. आणि एवढी मोठी यादी तिने फाईल कोर्टात दाखल केली. आणि तिने मागितली होती पन्नास हजार रुपये दरमहा मेंटेनन्स. नशीब कोर्टाने तिला वीस हजार देऊन त्याच्यावर भागवलं. पण आमचा माणूस हुशार, त्यांनी पण त्याच्यावर अपील केलं, प्रकरण सडत पडलं. तिला काही सुरुवातीला पैसे भरले, पण तो कुठून भरणार, त्याची एवढी ऐपत नाही आहे. लक्षात ठेवा, फारकतीच्या मॅटर्समध्ये किंवा मेंटेनन्सच्या मॅटर्समध्ये बायका इतकी रक्कम मागतात की ते आपल्याला सगळ्यात चक्कर येते. आणि ह्या आमच्या राहत्याच्या सॉरी राहुरीच्या प्रकरणामध्ये मात्र न्यायाधीश विचार करायला लागले ही एवढी रक्कम कुठून द्यायची. आणि माझ्याच या प्रकरणामध्ये जे मी नाशिकला चालवलं होतं, तिला वीस हजार रुपये खावटी झालेली आहे. भली मोठी लिस्ट देतात, आपण घाबरून जायचं नाही. नमस्कार. विवाह झाल्यानंतर तो टिकेल त्याची काही गॅरंटी नाही. आणि आजकाल तर पती पतीमध्ये इतके मतभेद होत आहे की लग्नाच्या तीन वर्षानंतर दोघं म्हणतात का मला फारकत देऊन मोकळं करावं. पण न्याययंत्रणा तरी काय करणार. हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्नमध्ये सहा महिने संमतीने फारकत दाखल अर्ज केल्यानंतर थांबण्याची तरतूद आहे. पण दोघांमधले वाद इतके टोकाला गेलेले असतात का त्यांना सहा महिने थांबायची आवश्यकताच वाटत नाही. पण एक विवाह झाला होता की त्या विवाहामध्ये पती पत्नी यांनी फेब्रुवारीमध्ये लग्न केलं आणि त्यानंतर ते मार्चपर्यंत बरोबर राहिले. या कालावधीमध्ये दोघांमध्ये डिस्प्यूट झाल्या, दोघांना एकत्र राहणार नाही हा निर्णय पक्का झाला. आणि त्यांनी मग त्यांच्या फॅमिली कोर्टामध्ये एकमेकांपासून घटस्फोट मिळण्यासाठी हिंदू विवाह कायदा कलम तेरा ब प्रमाणे अर्ज दाखल केला. आणि या अर्जावर कोर्टाने तुम्हाला जो सहा महिन्याचा पिरियड होता तो मान्य झालेला नाही आहे आणि तुम्ही एक वर्ष पण विभक्त राहिलेले नाही आहे. ते दोघं फक्त त्रेचाळीसच दिवस एकत्र राहिले होते. मग काय करावं? हे प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं. सुप्रीम कोर्टाने दोघांची बाजू समजावून घेतली. दोघांना एकत्र राहणं शक्य नव्हतं आणि मग कोर्टाने निर्णय दिला. दोघं आर्थिकदृष्ट्या सक्षम होते आणि त्यांचा डो डायव्हर्स करून टाकला. भारतीय राज्यघटना कलम एकशे बेचाळीस ही मध्ये तरतूद आहे की सर्वोच्च न्यायालयाला कौटुंबिक प्रकरणामध्ये सुद्धा आपला हस्तक्षेप करता येतो आणि अस्तित्वात असलेल्या कायद्यांमध्ये बदल करता येतो. असाच या प्रकरणामध्ये हा बदल केला होता भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे बेचाळीस प्रमाणे. आणि या दोघांना त्यांचा विवाह दोन हजार दोनमध्ये झालेला होता, पण फारकत मिळायला सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागलं आणि बावीस वर्षांनी फारकत मिळाली. फक्त सेहेचाळीस दिवस बरोबर राहिले, इतक्या वर्ष कायद्याची चौकटीत लढाई लढत राहिले आणि बावीस वर्षानंतर दोघं विभक्त झाले.